छगन भुजबळ हे मुकादम आहेत, त्यांनी सर्वांना काम ठरवून दिले, त्यानुसार काही लोक बोलत आहेत. आम्ही हाके यांना दोष देणार नाही. गाव खेड्यात आमचे बांधव आहेत, आमचे संबंध आहेत. आम्ही धनगर व ओबीसी नेत्याला विरोधक मानत नाही. केवळ छगन भुजबळ हे सर्व घडवून आणत आहेत. मला सर्व समाज सारखा आहे, समाजासाठी काम करतो. पालकमंत्री तुमचा असल्यामुळे मराठा समाजावर अन्याय करता का? भुजबळ यांनी सांगितले होते रॅली घेऊन जा व तुम्हीच गाड्या फोडा, परंतु यातून माझ्या मराठा बांधवांना त्रास होत आहे. फडणवीस यांना सांगतो, माझ्या मराठ्यांना त्रास देऊ नका, आमचा संयम ढळू देऊ नका. अंबडमध्ये मुद्दाम आंदोलन सुरू केले, त्यांना वाद घडवून आणायचे आहेत. उपोषणसुद्धा वडीगोंद्रीमध्ये सुरू करायला लावले. छगन भुजबळ यांनी मातेरीमध्ये दगडफेक घडवून आणायला सांगितले, त्यांनीच त्यांच्या गाड्या फोडल्या. इथून पुढे माझ्या मराठा बांधवांनी त्रास होऊ नये काळजी फडणवीस यांनी घ्यावी. नेत्याची उणीव तर भासणारच आहे. त्यांनी आरक्षणासाठी काम केले, आता सरकार आरक्षणावर काम करत आहे. मला शंभूराजे देसाई यांचा फोन होता, परंतु आमच्या व्याख्येप्रमाणे सगळेप्रमाणे आरक्षण मिळायला हवे, अन्यथा ते मला मान्य होणार नाही. स्वर्गीय मेटे यांचे स्वप्न असलेले शिवस्मारक पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. केवळ महापुरुषांच्या नावाने राजकारण करत आहेत, परंतु मी हे स्मारक पूर्ण व्हावे यासाठी प्रयत्न करणार.
तुम्ही जे काय नाव घेताय, आम्ही आमच्या समाजानं त्यांना कधी विरोधक मानलेलं नाही, मानणारसुद्धा नाही. करता करविता तिथं नाशिकला बसला येवल्यात, तो हे घडून आणतोय. मराठा समाजाविषयी त्याच्या पोटात जी जळजळ आहे ती उभ्या महाराष्ट्रानं बघितलेली सगळे प्रकरणं तो घडून आणतोय. राहिला सरकारचा विषय तर सरकार काल परवा फोन आले होते सरकारकडून, शंभूराजे देसाई साहेबांचाही होता, आम्ही काम करतोय, त्यामुळे ते काम करतायत दिसतंय. परंतु सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी मात्र ही आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे, याच्यावर आम्ही पहिल्यापासून ठाम आहेत. त्यावेळेसही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही अबकडं करू, आमची व्याख्या ठेवू, तुमचीही ठेवू, करू. पण ती आमची व्याख्या त्यावेळेसही आम्ही आग्रह धरला होता की हे मला मान्य नाही. तिथंसुद्धा त्यावेळेस CM साहेबांनी सांगितलं होतं आणि हे सगळे तिथं उपस्थित असणारे सगळ्यांनी सांगितलं होतं की घेतोय आम्ही, ती व्याख्या असल्याशिवाय नाही. आणि हैदराबादचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट हे सुद्धा 13च्या आतच पाहिजे आम्हाला. कारण हे झालं तरी पश्चिम महाराष्ट्र पूर्ण येतोय, मुंबईचा त्यावेळेसचा बॉम्बे असणारा प्रांत गव्हर्नमेंटचा तोही येतोय आणि हैदराबादचं गॅजेट मराठवाडाही येतोय. म्हणजे आमच्या मागण्यावरती आम्ही ठाम आहेत. जर त्यांनी आमच्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयरीची अंमलबजावणी नाही केली तर ती अंमलबजावणी मान्य नाही. आणि 83 क्रमांकाला 67पासून मराठा आहे, त्यानुसारच त्याचाच आधार घेऊन सुशीलकुमार शिंदे साहेबाच्या सरकारनं 2004चा GR काढला होता. त्या GRची सुद्धा दुरुस्ती करून त्याच्या सुलभता आणून तेही आम्हाला पाहिजे. हे आजचं नाही, 10 महिन्याची मागणी, मागण्या बदललेले नाही.
दादा, मातोरीमध्ये दगडफेकीचा प्रकार घडला, त्यानंतर काल बीडमध्ये परळीमध्ये गोळीबाराचा देखील प्रकार घडला. बीड जिल्ह्यामध्ये कुठेतरी कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये पोलीस प्रशासन आणि इथलचे जे सत्ताधारी आहेत ते कमी पडतायत का? का तर असे गंभीर प्रकार घडतायत मात्र कुठंच काही केलं जात नाही.
नाही, पोलीस माझ्या मतानं तरी नाही कमी पडत. त्याचं कारण तसं आहे की छगन भुजबळवरून दबाव आणतोय पोलिसांवरती. असंच करा, कोणी गोळीबार केला तरी धरायचा नाही, कोणी त्यांच्यात जरी गाड्या फोडल्या तरी त्या मराठ्यांवरतीच घाल, मराठेच गुंतले पाहिजेत, हे काम तो करतोय. याला सगळ्यात महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस साहेबांना लक्ष घातलं पाहिजे. OBCचं मत, मराठ्यांचं मत, या मतामताच्या राड्यात राज्याची कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे. आणि शक्यतो मी ते नाही होऊ देत. आमच्या समोरासमोर त्याने आंदोलन आणून बसवलं तरी आम्ही जातीय तेढ तिथं नाही निर्माण होऊ दिला. त्यांनी गाव शोधलं आमचं, रॅली कुठं, तुम्ही आले, रॅली आली 4 वाजता पाठ, तुम्ही 8 वाजता तिकडं का आले, म्हणजे हे नियोजित होतं ठरून तिथं येणं. हे छगन भुजबळनं सांगितलं, तुम्ही तिथं जाऊन गाड्या फोडा, सत्ता माझ्या हातात, हे देवेंद्र फडणवीस मला भेटतोय. तशी कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात. हे नसन पत्रकार बांधवाला माहिती तर सांगतो, कुजबूज आहे आमच्या पट्ट्यात की तो म्हणतो मी OBCचे नेते सगळे एक केले, देवेंद्र फडणवीस माझा मताच्या जोरावर दबाव आहे, त्याला दाबून टाकलं आहे मी, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी. काहींनी तिथं येऊन भाषणं ठोकलेत, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत, जे पालकमंत्री आहेत स्वतः, आम्ही तुमच्या पाठीशी भ्यायचं कारण नाही. मग आता हे त्याचा परिणाम आहे. मग तसं त्यांनी सांगितलं असेल, का शक्यता असू नाही, छगन भुजबळनं सांगितलं असेल की तुम्ही आधीच गाड्या घेऊन जा, तिकडं राडा काढा, तुमच्या गाड्या तुम्हीच फोडा, मराठ्यांचे लोक आम्ही गुंतवतो. फडणवीस साहेबांना मी आज या मेटे साहेबाच्या पवित्र स्थानावरून सांगतो की तुम्ही बारकाईनं लक्ष घाला, गाफील राहू नका. मताच्या नादात, OBC एक करण्याच्या नादात राज्याची कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडून दंगली घडवणारे छगन भुजबळ आणि माझ्या गोरगरीब मराठ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवा, कारण आमचा संयम अनारड्याला येऊ देऊ नका.
गुन्हे दाखल झालेत मातोरीमध्ये दादा, जे गुन्हे दाखल झालेत ते बहुतांश सामान्य लोकांवरती गुन्हे आहेत.
मातोरीमध्ये गुन्हे.
मातोरीमध्ये जवळपास
सोहळ्याचा विषय होता, त्या शिवस्मारकासाठी तुम्ही काही पाठपुरावा करणार आहात का? आज जयंती आहे साहेबांची.
नक्की आजच सांगतो, मेटे साहेबांचं स्वप्न, राज्याचं स्वप्न, देशाचं स्वप्न आहे ते की शिवस्मारक व्हावं, पण ते फक्त उद्घाटन करून मतं घेतात, नाही करणार. शेवटी महापुरुष त्यांना सगळेच फक्त निवडणुकीच्या मतापुरते लागतात, ते करणार नाहीत. किती आपण मागणी केली तरी करणार नाहीत. ते गोरगरिबाला फसवण्यासाठीचा त्यांचा प्रोग्राम असतो, आशीर्वाद द्या असं असतं त्यांचं. छगन भुजबळ सांगन तसं त्यांनी वाटून दिलेत काम, तू हे बोल मी ते बोलतो, असं म्हणजे काय आपल्यात वाटण्या असतात. घरी शेतात उद्या जायचं ना कामाला, एक जण म्हणतो जनावराकडे जाय, एक जण म्हणतो तू आऊत आण, एक जण म्हणतो फवारा आण, असं काम असतं. एक जण नुसत्या काडी लावायला राहाय, तसं हे त्यांनी नुसत्या काड्या लावायला ठेवलीत काही काही त्यांनी असे केले. त्याच्यामुळं आम्ही त्यांना दोषच देणार नाही. हे सगळा करिता मुकादम ते आमचं मुकादमावर देणार. हां, ते त्याचा म्हणजे धंदाच तसला आहे त्याचा तो कार्यक्रम. त्यामुळे यांना दोषी धरून हे आपले भांडव भाऊ बांधव आहेत आपले गावखेड्यातले, आमचे काय संबंध आहेत आम्हाला आधी माहीत असते ना, आम्ही शिवभाऊ आहेत तिथं. त्याच्यामुळं आम्हाला एकमेकात रोज राहायचं. हे किती बोलले तरी धनगर बांधवांच्या आणि ओबीसी बांधवाच्या एकाही नेत्याला विरोधक मानलेलं आम्ही नाही. कितीही टीका करू द्या, आजपर्यंत ना आम्ही त्या पडळकर भाऊच्या किंवा ते शेंडगे भाऊच्या किंवा ते आपले तायवाडे भाऊ त्यांना कोणालाही उत्तर आत्तापर्यंत आम्ही दिलेलं नाही.